मंडळी, मी दोडक्याची भाजी दाखवणार आहे आज छानपैकी. खूप मस्त होणारी लपतप भाजी आणि खूप टेस्टी. एक चपातीच्या ऐवजी तुम्ही 2 चपाती खाणार, इतकी छान होती ही टेस्टी भाजी. एक कांदा घेतलाय आणि ही पाव किलो दोडके आहेत बघा. तर आता आपण चला भाजी करूया. मी त्याच्यावरचं शिरा काढल्या दोडक्याच्या आणि स्वच्छ धुवून वगैरे कट करून घेतलेलं आहे. तर आता चला बघूया भाजी आपण. तर हे बघा मंडळी, पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल टाकणार. मोहरी घालायची थोडीशी, जिरे घालायचे आणि इथं कट केलेला कांदा आहे तो घालायचा आहे. कढीपत्ता घालायचा आणि अद्रक लसूण पेस्ट आहे ते घालायची थोडीशी. हे बघा, खूप साधी सिंपल भाजी आहे पण खूप खायला टेस्टी लागते. मी काय खोबरं वगैरे काही वापरणार नाहीये किंवा मसाला नाही, वाटण नाही, काही नाहीये. तर खूपच भारी होते. आणि हिंग घालायचं, हळद घालायची, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हा वाटाणा घेतलेला आहे मी, ओला वाटाणा आहे. आता बाजारात मिळतोय बघा ओला वाटाणा, तर तो घालायचा थोडासा, थोडाच घातलाय मी, जास्त नाही. परत मिक्स करून घ्यायचं छान. वाटाणा घाला, नाही तर तुरीच्या शेंगांचं दाणे मिळतात ते घाला. आता बाजारामध्ये येतात बघा तुरीच्या शेंगा वगैरे. आणि मसाला घालणार आहे मी, काळा आपला घरचा मसाला आहे तो, खूप तिखट आहे त्याच्यामुळे मी थोडाच घातलेला आहे. चांगला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता मी दोडका घालणार आहे.
तुम्ही याचा भरला दोडका पण करू शकता एकदम साध्या पद्धतीने, ते पण मी तुमच्याशी शेअर करेल एकदा. दोडक्याचे ना वेगळे वेगळे प्रकार आहेत, आपण जसं म्हणजे खाऊ तसं डाळ घालून पण करतात, भरला दोडका पण करतात, सुका पण करतात. तसं मी आज जास्त रस्स्यावाला नाही करणार आहे, एकदम साधा सिंपल आणि खायला खूप टेस्टी असा मी करणार आहे. हे बघा कलर किती सुंदर आलेला आहे बघा. आता मीठ घालायचं आपण. आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं जाडसर, 3 चमचे घालते. परत मिक्स करून घ्यायचं एकदा. आणि दोडक्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला, पटकन शिजतो आणि पटकन होणार आहे. घाई गडबडीमध्ये ना पटकन होतं. आणि गरम पाणी ओतायचं शिजायला, थोडंसं शिजायला लागतं, मग थोडंसंच पाणी ओतलेलं आहे मी. मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि झाकण ठेवायचं 5 मिनटं. मी झाकण काढते बघा आता शिजली का बघूया. बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि शिजली पण बघा. तरी 5 मिनटं झाकण ठेवते आणखीन. उघडते आणि कोथिंबीर टाकणार. खूप टेस्टी लागते, तर नक्की करून बघा तुम्ही पण. मंडळी झालेली आता भाजी.
आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.